श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मला अनुभव आला आहे ते सांगते मी तुम्हाला. असा एकच अनुभव नाही आलेला, खूप अनुभव आलेले आहेत. आम्ही अक्कलकोटला गेलो होतो आणि अक्कलकोटला गेल्यावर तिथे पोचल्यावर किती अनुभव आले ते तुम्हाला थोडे सांगते मी, दोन तीन अनुभव तरी सांगते. त्यातला पहिला अनुभव असा आहे की आम्ही दर्शनासाठी मंदिरामध्ये गेलो होतो स्वामींच्या. तर माझे मिस्टर बोलले की तू मुलांना घेऊन जा, मी तोपर्यंत रूम बघतो. कारण आम्ही जेव्हा गाडी पार्क केली तेव्हा तिथे विचारलं तर ते म्हटले इथे कुठंच रूम नाही तुम्हाला जवळपास तरी मिळणार, कारण सगळ्या फुलं आहेत, संडे होता त्यामुळे ते कुठंच तुम्हाला रूम मिळणार नाही. तर मग मिस्टर बोलले की तू अगोदर मंदिरात जा, लाईनला थांब, मग मी येतोच तोपर्यंत. तर मग मी मंदिरात गेले होते आणि तिथे गर्दी नव्हती अजिबात. साडेपाच पाच साडेपाच काहीतरी वाजले असतील, गर्दी नव्हती. आमचं दर्शन पण झालं. मग मी फोन केला मिस्टरांना की तुम्ही या लवकर, गर्दी नाही आहे, दर्शन घ्या अगोदर, नंतर आपण बघू काय असेल ते रूमचं, नंतर बघू इन करता आपल्याला कुठे पण मिळेल, आपण थोडं लांब पण जाऊ शकतो, म्हणजे एक दोन किलोमीटर मंदिराच्या जवळपास नाही मिळाली तर आपण एक दोन किलोमीटरच्या अंतरावर सुद्धा आपल्याला मिळाली तरी चालेल आपल्याला. तर मी त्यांना बोलले की या तुम्ही इकडे. त्यानंतर मग तर ते बोल मिस्टर बोलले की एक रूम मिळाली आहे, सव्वीसशे सांगतात ते एका दिवसाचे, म्हणजे एक रात्र आणि दुसऱ्या दिवशी तर निघायचंच होतं आम्हाला, तर ते सव्वीसशे सांगतात. तर मी म्हटलं की कारण मी एका दादाचा व्हिडिओ पाहिला होता यूट्यूबवरती, तर त्याने ते सांगितलं होतं की नऊशे रुपयापासून तुम्हाला रूम मिळतात तिथे. तर मला तो रेट थोडा जास्त वाटला सव्वीसशे. तर मग मी मिस्टरांना बोलले थांबा तुम्ही लगेच बुक काय करू नका, तुम्ही अगोदर इकडे या दर्शनाला, आपण बघू काय करायचं ते. त्यानंतर मग त्यानंतर मग मिस्टरांना मिस्टरांना अनुभव आला हा की त्यानंतर आहे ना एका माणसाचा फोन आला, नाही सॉरी फोन नाही आला, की तिथेच एक माणूस त्यांना भेटला आणि तो माणूस काय म्हटला की तुम्हाला रूम पाहिजे आहे का? तर मिस्टर बोलले हो रूमच बघतो आहे, तर चाललोच होतं आत्ता बुक करायला. तर ते म्हटले की माझा एक बंगला आहे, थोडं एक किलोमीटरच्याच अंतरावर आहे, तुम्हाला चालेल का? तर मिस्टर बोलले बघू, बघायला काय हरकत आहे. तर ते म्हटले की माझा बंगला आहे, तीनच दिवस झालेले आहे, शांती झालेली आहे, नवीनच आहे, तुम्ही मी तो तुम्हाला बाराशे रुपयामध्ये देतो एका दिवसासाठी. तर मग मला मिस्टरांचा फोन आला की असं तो माणूस असं म्हणतोय. तर म्हटलं ठीक आहे, मग काय हरकत आहे ना, आपल्याला अर्ध्या रेटमध्ये रूम मिळते आहे तर चांगलंच आहे. मग आम्ही मंदिरातून आम्ही आलो आणि मग त्यांना म्हटलं चला आपण मग बघून येऊ. मग मिस्टरांना दर्शन घ्यायचं बाकी होतं, तर मग मिस्टर म्हटलं दर्शन घ्यायचं, तर ते मी म्हटलं जर ठीक आहे जाऊ दे, आपण आठच्या आरतीला जाऊ तेव्हाच तुम्ही दर्शन घ्या. मग आता आम्ही तर घेतलेलं आहे, आता बाहेर आलो तर आपण रूमच बघून घेऊ. आमचं झालंच होतं दर्शन. मग आम्ही बाहेर बाहेर गेलो, त्या माणसाने आम्हाला त्याचा बंगला पाहायला नेलं. खूप छान बंगला, खूप छान वास्तू होती ती. तीनच दिवस झाले होते वास्तू हे झालेलं, वास्तूची पूजा झालेली तीनच दिवसापूर्वी झालेली होती. मग आम्ही त्यांच्या पाठीमागे त्यांच्याबरोबर आम्ही गेलो. तो बंगला पाहिला, खूप छान मस्त एकदम वास्तू होती. टू बी एच के होती ते, म्हणजे फ्लॅट थोडक्यात टू बी एच के होता, दोन बेडरूम असं किचन वगैरे सगळं होतं तिथे. पण आम्ही सगळ्या घराचा वापर नाही केला, आम्हाला जे पाहिजे तेच आम्ही फक्त वापर केला. एखाद्याने दिलं म्हणून आपण काही लगेच सगळं थोडं वापरणार आहोत. आणि त्यानंतर मग आम्ही त्यांना म्हटलं की ठीक आहे आम्ही येतो मग संध्याकाळी इथे. आणि मग त्यांना म्हटलं ॲडव्हान्स घ्या, ते बोलले की नाही नाही ॲडव्हान्स वगैरे काही देऊ नका, नंतरच तुम्ही एकदम द्या, उद्या जाताना द्या सोडताना. मग ठीक आहे म्हणालो. मग आम्ही परत मंदिराकडे आलो, तेव्हा साडेसात वाजले असतील. तर तिथले ते लोक बोलले की आरती होईल आता, पावणे आठला चालू होईल, साडेसात नंतर कधी पण पावणे आठला बहुतेक होती चालू. मग आम्ही मंदिरात गेलो, तर तिथे थोडीशी मग गर्दी जरा वाढली होती आरती होणार म्हटल्यावर. त्यानंतर आम्ही आरतीसाठी थांबलो आणि आरतीसाठी आम्ही गाभाऱ्यातच थांबलो. तर ते लोक बोलायला लागले की इथं नका थांबू, तुम्ही बाहेर व्हा. मग आम्ही बाहेर थांबलो मंदिराच्या. तर ते बोलले की इथं पण नका थांबू, अजून मागे जा. तर आम्ही जास्तपर्यंत म्हणले मंडपात जा. मग मंडपात तिथे म्हणजे महाराज सगळ्यांनाच माहिती आहे मंडपात आरतीला थांबतात. मग आम्ही म्हणजे मी तर फर्स्ट टाईम गेले होते अक्कलकोटला, त्यामुळे कुठं थांबतात माहिती नव्हतं. म्हटलं मा गा गाभाऱ्यात म्हणजे म मा स्वामी समर्थ महाराजांच्या समोरच थांबता येईल. तर त्यांनी तिथून पण सगळ्यांना जाऊ जायला सांगितलं आणि म्हटले मन मंदिरात जा म्हणून. आणि मग आम्ही मंदिरात मंदिरातून आम्ही बाहेर आलो. नंतर म्हटले मंडपात जा. तर मंडपामध्ये खूप गर्दी होती. तिथे एक अनुभव आला, तो एक सांगते. खूप गर्दी होती की आम्हाला वाटलंच नाही की आम्हाला आता आतमध्ये जागा मिळेल म्हणून. मग आम्ही तिथे मी पाहिलं, उभे राहिले आणि थोडीशी एक माणूस पुढे जाईल एवढी एवढा रस्ता होता पार पुढे जाण्यासाठी. मग मी पुढे गेले, माझ्या मागे सगळे आले, माझे मुलं मिस्टर वगैरे. आणि मग आम्ही पुढे गेलो तर तिथे एक कुत्रं बसलेला होता. आणि त्यानंतर मग त्याच्यामुळे लोक आणि खूप अशी जागा तिथे सोडलेली होती, लोक म्हणजे घाबरले होते की तो काय करतोय का काय म्हणून थोडीशी मोकळी जागा ठेवलेली होती. आम्ही तिथे उभे राहिलो. आणि त्यानंतर मग अजून एक कुत्रं कुठून आलं माहीत नाही, काळ्या काळ्या रंगाचं. त्या कुत्र्याने काय केलं, त्या कुत्र्याला असं भुंकलं आणि ते दोघं पण दोघं पण बाहेर गेले, ते दोन्ही पण कुत्रे बाहेर गेले आणि आम्हाला तिथे जागा मिळाली.
हा एक हे एक आश्चर्य वाटलं की एवढा पूर्ण मंडप भरलेला असताना आपल्याला पार पुढे जाऊन मंडपाच्या जागा मिळाली. ते एक झालं आणि आमची आरती वगैरे छान झाली. आणि पुढे एक सांगते ताईंनो, पूर्ण व्हिडिओ बघा. प्रसाद खाण्यासाठी आम्ही म्हणजे जायचं होतं. माझी तर इच्छा होती की महाराजांची महाराजांच्या तिथल्या प्रसाद खायचा म्हणून. त्यानंतर आरती झाल्यावर आम्ही सगळे गेलो. साडेआठ पा पावणे नऊ काहीतरी वाजले होते. आणि नंतर मग आम्ही तिथे गेलो तर प्रसाद घेण्यासाठी खूप लाईन होती लांबपर्यंत. खूप म्हणजे खूपच लाईन होती आणि मुलं तर दिवसभर प्रवासामुळे दमलेली होती. तर मी त्यांच्याकडे पाहिलं आणि मुलं पण म्हणायला लागली मम्मी नको म्हणून की खूप गर्दी आहे, आपला नंबर नाही लवकर येणार, आपण बाहेर जाऊ. मिस्टर पण बोलले की ठीक आहे आपण बाहेरच जाऊ जेवायला, कारण इथं तर काय नंबरच नाही येणार. मग मी ते एका ताईला विचारलं किती वेळ झाला आहे तुम्ही ह्या लाईनमध्ये आहे, तर ती बोलली की ती ताई बोलली अशी की दीड तास सा साडेसातपासून आम्ही इथेच आहोत, दीड तास तरी झाला असेल. आणि मी म्हटलं अजून किती वेळ लागू शकतो जर आम्ही जर लाईनला लागलो तर. तर ती म्हणली की तरीच दहा साडेदहा तरी वाजतील तुम्हाला. तर मग मुलांनी तोंड अशी बारीक केली की मला माहीत आता हे मुलं काय आता थांबणार नाही एवढ्या उशिरापर्यंत, आपण थांबू शकतो पण मुलं नाही थांबू शकणार. मग मी एक आशा सोडून दिली, पण मनात कुठंतरी असं वाटत होतं की प्रसाद घ्यायचा होता, पण नाही असं ठरवलं. नंतर माझ्या डोक्यात काय विचार आला माहीत नाही, मी म्हटलं मी आलेच एका मिनटामध्ये. आणि मी थोडीशी गेले पाच मिनटाच्या अंतरावरती. त्यानंतर जो चमत्कार झाला ताईंनो, मी आता सगळं तुम्हाला सांगणार नाही, म्हणतात ना की सगळा अनुभव सांगायचा नसतो, म्हणून तुम्ही समजून घ्या पुढे काय झालं असेल. पण त्या पुढच्या पाऊण तासामध्ये आम्ही प्रसाद घेऊन बाहेरसुद्धा आलो होतो. मग बघा काय चमत्कार झाला हा तुम्ही समजून घ्या, पुढचं मी नाही सांगू शकत. पण आम्ही प्रसाद घेतला सगळ्यांनी, खूप छान प्रसाद होता, मस्त वाटलं, खूप मन भरून आलं, छान वाटलं एकदम. पुढच्या पाऊण तासातच आम्हाला प्रसाद मिळाला, याचा खूप मोठा आनंद झाला. हा एक अनुभव आला. त्यानंतर आम्ही गाडीकडे चाललो होतो आणि तुम्हाला मगाशीच मी सांगितलं की आम्ही महाराजांच्या मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावर आम्ही रूम घेतली होती, म्हणजे तो बंगला मिळाला होता. तर आम्हाला तिकडे जायचं होतं. तर प्रसाद घेऊन आम्ही गाडीकडेच येत होतो जाण्यासाठी. तर जाताना माझ्या मुलीला एका पानावरती चेहरा दिसला, अर्थात तो स्वामींचाच होता. तिला दिसला, मला म्हटली मम्मी मम्मी इकडे ये. तर मी गेले, तर नंतर मला काहीच दिसलं नाही, पण तिला ते दिसलं. हे असे छोटे छोटे खूप अनुभव आले आम्हाला, खूप छान दर्शन झालं आणि इतकं मन भरून आलं तिथे की परत आपल्याला घरी यायचं किंवा तिथलं तिथून आपला पाऊलच निघत नव्हता, की असं वाटलं होतं की अजून एक दिवस तरी इथे थांबावा.
असं वाटलं होतं. पण आम्हाला दुसऱ्या दिवशी तुळजापूरला जायचं होतं, त्यामुळे यावं लागलं. आणि मुलांची शाळा शाळेचे पण दिवस चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे मेची सुट्टी नाही आहे. मेच्या सुट्टीमध्ये आपण राहू शकतो, पण आम्ही असं मध्येच गेलो होतो. मला लवकर बोलावणं आलं म्हणून मला लवकरच योग आला जाण्याचा. स्वामी समर्थ महाराजांचं खूप छान दर्शन झालं आणि एकदा नाही झालं, दोन वेळा दर्शन झालं. त्याच दिवशी एक पहिले साडेपाच वाजता पाच साडेपाच वाजता एक दर्शन घेतलं, त्यानंतर आम्ही आरतीला गेलो तेव्हा पण छान दर्शन झालं. असं माझं दोन वेळा दर्शन झालं, छान वाटलं. हे असे मला अनुभव आले, तुमच्याबरोबर शेअर केले. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.